डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे वैज्ञानिक तोटा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी अर्थात राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली आहे. विज्ञानाच्या नावावरती अंधश्रद्धा पसरवल्या जाऊ लागलेल्या आहेत. छदम विज्ञान लोकांच्या माथी मारलं जात आहे. यावरतीच भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे वैज्ञानिक तोटा. विज्ञानाचा आधार देत विज्ञानाचा आधार देत थापा मारायला लागले विज्ञानाचा आधार देत थापा मारायला लागले आणि अंधश्रद्धांचा प्रसार विज्ञानाने करायला लागले. अंधश्रद्धांचा प्रसार विज्ञानाने करायला लागले विज्ञानाने करायला लागले. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. विज्ञानाचा आधार देत देत विज्ञानाचा आधार देत देत थापा मारायला लागले विज्ञानाचा आधार देत देत थापा मारायला लागले आणि अंधश्रद्धांचा प्रसार विज्ञानानं करायला लागले. अंधश्रद्धांचा प्रसार विज्ञानानं करायला लागले विज्ञानानं करायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच यात सिंहाचा वाटा आहे. निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच यात सिंहाचा वाटा आहे. हा केवळ सामाजिक नाही, हा तर वैज्ञानिक तोटा आहे. हा केवळ सामाजिक नाही, हा तर वैज्ञानिक तोटा आहे. हा तर वैज्ञानिक तोटा आहे. एक वेळेस निरक्षर परवडले, त्यांना चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय, शास्त्रीय काय, अशास्त्रीय काय यांचं फारसं ज्ञान असत नाही. पण जे शिकलेले आहेत, जे साक्षर आहेत लौकिक अर्थानं, त्यांना तरी विज्ञान कळलं पाहिजे. त्यांना वैज्ञानिक सत्य कळतं, पण ते वळत नाही. आणि या अंधश्रद्धा पसरवण्यामध्ये निरक्षरांपेक्षा साक्षरांचा अर्थात सुशिक्षितांचा जास्त वाटा आहे असं मला वाटतं. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि दुसरं कडवं पुन्हा एकदा. निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच यात सिंहाचा वाटा आहे. निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच यात सिंहाचा वाटा आहे. हा केवळ सामाजिक नाही, हा तर वैज्ञानिक तोटा आहे. हा केवळ सामाजिक तोटा नाही, हा तर वैज्ञानिक तोटा आहे. हा तर वैज्ञानिक तोटा आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. विज्ञानाचा आधार देत देत अंधश्रद्धा पसरायला लागले. विज्ञानाचा आधार देत देत थापा मारायला लागले आणि अंधश्रद्धांचा प्रसार विज्ञानाच्या माध्यमातून करायला लागले. अंधश्रद्धांचा प्रसार विज्ञानाच्या माध्यमातून करायला लागले. कोण? निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच. निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच या सिंहाचा वाटा आहे. निरक्षरांपेक्षा साक्षरांचाच या सिंहाचा वाटा आहे. हा केवळ सामाजिक नाही, हा केवळ सामाजिक नाही, हा तर वैज्ञानिक तोटा आहे. हा केवळ सामाजिक नाही, हा तर वैज्ञानिक तोटा आहे. हा तर वैज्ञानिक तोटा आहे. अत्यंत दुर्दैवाने. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं वैज्ञानिक तोटा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.